ST मधून आरक्षणासाठी बंजारा समाज आक्रमक झाला असून आज परभणी शहरातील बंजारा समाज बांधव रस्त्यावर उतरले आहेत. आपल्यासोबत बंजारा समाज बांधव आहेत. नेमके त्यांच्या काय मागण्या आहेत, आपण हे जाणून घेणार आहोत. आरक्षणाच्या मागणीसाठी मागील काही दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात मोर्चे दिसतात. आज तुम्ही मोर्चा काढतायत, नेमकं काय वेगळेपण आहे या मोर्चाचं?
या मोर्चाचं वेगळेपण हे आहे की कधी नव्हे तो बंजारा समाज शांतताप्रिय जगणारा हा समाज, ज्या समाजाची मागच्या 150 वर्षामध्ये ब्रिटिश कालखंडामध्ये गुन्हेगार म्हणून कपाळावर गुन्हेगारीचा शिक्का मिरवून हा शांततेने जगणारा समाज, स्वातंत्र्याच्या 80 वर्षामध्ये या देशाकडून, देशाच्या संविधानाकडून न्यायाची अपेक्षा ठेवणारा हा समाज, परंतु आजही त्याच्या पदरामध्ये न्यायाची जे काही ते उपेक्षा त्यांना केल्या गेली आणि त्याच न्यायासाठी आज हा बंजारा समाज सबंध महाराष्ट्र नव्हे तर हा समाज हळूहळू सबंध देशातला रस्त्यावर येणार आहे. या देशाचा हा मूल निवासी असलेला समाज आहे. आम्ही या देशामध्ये अनुसूचित जमातीमध्ये आहोत, आम्हाला टाकण्याची गरज नाही. ज्या वेळेस 1928 ला सायमन कमिशन या देशामध्ये आलं होतं, त्यावेळेस आमची वकालत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केली होती आणि सायमन कमिशन समोर सांगितलं होतं की हा समाज जो अस्पृश्य समाजाच्याही पलीकडचा समाज आहे, जो डोंगर दऱ्यांमध्ये राहतो, हा वर्गविहीन समाज आहे, हा या चातुर्वर्ण्य व्यवस्थेच्या बाहेरचा समाज आहे, हा केवळ अबॉरिजिन नाही तर हा इंडिजिनियस हा समाज आहे. आणि याचे दाखले भारताच्या अनेक गॅजेटमध्ये आहेत, अनेक सर्वेमध्ये आहेत, अनेक अँथ्रोपॉलॉजिकल सर्वेमध्ये आहेत. त्या सर्वेमध्ये मी एवढं जाऊन सांगेन की बाबासाहेबांनी सांगितलं की हे खऱ्या अर्थाने इथले अबॉरिजिन आहेत आणि इथले इंडिजिनियस आहेत. तीच गोष्ट मद्रास प्रेसिडेन्सीच्या सेन्ससमध्ये सांगितलेली आहे की हे केवळ इंडिजिनियस नाही, अबॉरिजिन नाही, तर हे सेमी द्रविडियन लोक आहेत. सांगायचं हेच आहे, हा समाज इंडस व्हॅली सिव्हिलायझेशनशी असलेला समाज आहे आणि या समाजाची वकालत ज्या माणसाने या देशामध्ये अनुसूचित जमातीचं आरक्षण उभं केलं, संविधान सभेचे ते सदस्य होते माननीय खासदार जयपाल सिंग मुंडा. या जयपाल सिंग मुंडा यांनी संविधान सभेच्या याच्यामध्ये स्पष्टरित्या क्रिमिनल ट्राईबची वकालत करत असताना या समाजाला बिहार, ओरिसा, झारखंड आणि पश्चिम बंगाल या ठिकाणी अनुसूचित जमातीमध्ये टाकण्याचं कार्य आदिवासी आरक्षणाची नीव ज्या माणसाने ठेवली त्या जयपाल सिंग मुंडाने त्या ठिकाणी सांगितलेलं आहे, आम्ही आदिवासी आहोतच.
आरक्षणासाठी सर्व बंजारा समाज बांधव आज रस्त्यावर उतरले असून यानंतरही मागण्या मान्य न झाल्यास आम्ही मुंबई कूच करू असं इशारा सरकारला दिला आहे. विशाल माने, न्यूज 18 लोकमत, परभणी.